प्रथमतः धाप चित्रपटासाठी मी अ, आंबेगावकरांकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अ, आंबेगावचे जे चित्र चित्रपट बनवणारी टीम आहे त्यांच्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अ, धापचा स्ट्रगल बऱ्यापैकी मी जवळून पाहिलेला आहे. ज्यावेळेस धाप बऱ्यापैकी तयार झालेला होता आणि खूप सारा स्ट्रगल योगेश भाऊनी केला त्या पिरियडमध्ये. अ, ज्या पिरियडमध्ये धाप पूर्ण झाल्याच्या नंतर अ, बराच सर्च करत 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 त्याने अतिशय मेहनत घेत तो चित्रपट पूर्ण केला. पूर्ण केल्यानंतर खरं आपल्याला असं वाटतं की सगळं झालं आहे, परंतु त्याच्यानंतर अडचणींची सुरुवात झाली होती मला असं वाटतंय आणि तिथेच बरेचसे लोक अडकून पडतात. दहा वर्षाचा संघर्ष योगेशने केला. त्याच्यामध्ये हा संघर्ष रडवणारा असतो, कारण खूप सारे पैसे लागलेले असतात, खूप सारे एफर्ट्स घेतलेले असतात, दिवसरात्र मेहनत केलेली असते आणि ही मेहनत आज आपण सर्वजण पाहतोय. कदाचित मला असं वाटतं की हा चित्रपट जर दोन हजार पंधरा साली तयार झालेला आहे, पंधरा दोन हजार सोळा किंवा सतरा साली जर रिलीज झाला असता तर त्यावेळेस हा मास्टर स्ट्रोक नक्कीच राहिला असता. अ, जर पाहायला गेलो तर दहा वर्षापूर्वी शंकर महादेवन यांना घेऊन गाणं बनवणं किंवा दहा वर्षापूर्वी जे त्यावेळेस टॉपला होते ते सगळेच्या सगळे टॉपचे लोकं त्यांनी त्यावेळेस उचलली होती. आज आपण विचार करतो की अ, कोण लोकं आहेत ही, तर बऱ्यापैकी त्यावेळेची सगळीचे टॉ टॉपची लोकं होती ती. आणि त्यावेळेस इतके बारकाईने शूट करणं, इतक्या बारकाईने फिल्म बनवणं, कारण फिल्म बनवणं एवढी सोपी गोष्ट नाही, आपल्याला फक्त पडद्यावरती पाहताना दिसते. त्यावेळेस एवढी कॅमेरा किंवा एडिटिंगबद्दलची एवढे टॉपच्या गोष्टी पण नव्हत्या आणि त्यावेळेस भाऊनी खूप तो मोठा स्ट्रगल केलेला आहे. विशेषतः आपण चित्रपट पाहतो, योगेश भाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्या चित्रपटाच्या संदर्भात दादासाहेब फाळकेंसाठी सुद्धा या चित्रपटाचं नामांकन झालेलं होतं. भरपूर सारे पुरस्कार ह्या चित्रपटाला मिळालेले आहेत आणि खरं तर आपण आंबेगाव जुन्नर खेडकरांसाठी खूप अ, अभिमानाची गोष्ट आहे. अ, आपल्या ह्या याच्यामध्ये जसं की अम, मी असं म्हणेल की आत्ताशी ही सुरुवात झालेली आहे. लवकरच योगेश भाऊंसोबत आमचे नवीन काही बरेच प्रोजेक्ट येतील. अ, योगेश भाऊंकडून एक सगळ्यात जास्त गोष्ट शिकण्यासारखी आहे. धाप लागल्याच्या नंतरही योगेश भाऊंनी थोडासा ब्रेक घेतला दहा वर्षाचा आणि आता एक नवीन सुरुवात ते करतायत आणि या सुरुवाती ह्या नवीन सुरुवातीसाठी आम्ही स- आमच्या सगळ्यांकडून तुमच्या सगळ्यांना म्हणजे तुमच्या सगळ्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. भविष्यात आम्ही तुमच्या टीमचा भाग आहोत असं आम्ही मानतो. <laughs> खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.